Hello, Deepali's cake part and रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज मस्त तीळ आणि गुळाचे लाडू बघूयात. तर असे मौसूद लाडू खूप सुंदर असे हे होतात. संक्रांत आलेलीच आहे, तर अशा पद्धतीचे तुम्ही लाडू जे आहे ते घरच्या घरी असे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर आपण कढई आहे ती तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे आहेत पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे छान असे मीडियम टू स्लो गॅसवरती शेंगदाणे असे भाजून घ्यायचे आहेत. जास्त हे शेंगदाणे करपून द्यायचे नाहीत, जेणेकरून जे शेंगदाणे कडवट किंवा लाडू जे आहेत आपले ते कडवट लागणार नाहीत. तर शेंगदाणे आहेत ते असे छान भाजून घ्यायचे आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करून म्हणजेच काढून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण जे पाव किलो शेंगदाणे घेतल्यात तर याच्यासाठी मी लागणारं तीळ आहे ते अर्धा किलो घेतलेलं आहे आणि हे योग्य प्रमाण आहे. तर अर्धा किलो तीळ आणि पाव किलो शेंगदाणे ह्याच्यासाठी मी चिक्कीचा गूळ आहे तो अर्धा किलो घेतलेला आहे, सॉरी. तर आपण हे जे प्रमाण आहे अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो तीळ आणि पाव किलो शेंगदाणे, अशा पद्धतीने तुम्ही जर लाडू हे बनवाल तर अगदी योग्य प्रमाणात हे लाडू गोड, जास्त गोडही होत नाहीत आणि कमीही होत नाहीत. तर चला, तर आपलं तीळ आहे ते मस्त असं तडतडीत भाजून, तडतड उडेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. शेंगदाण्याचे जे टरफल आहेत ते जेवढे शक्य असतील तेवढे हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत ते. आणि हे शेंगदाणे आहेत ते 1 ते 2 वेळेस असं जे आपलं फिरवून घ्यायचे आहेत मिक्सरमधून, जेणेकरून त्याची जास्त काही पावडर करून घ्यायची नाही आणि आपले तिळाच्या मिश्रणमध्ये हे मिक्स करून द्यायचे आहेत. तर कढईमध्ये 2 चमचे छान असं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जमेल तर किंवा शक्य असेल तर शक्यतोवर आपण जो लाडू बनवताना आहे ना तर आपण चिक्कीचाच गूळ घ्यायचा, जेणेकरून आहे ना लाडू असे कडक किंवा पटकन वळले जातात आणि कडकही होत नाहीत आणि लाडू मऊसूद होतात चिक्कीचा गूळ वापरल्यामुळे. तर जे चिक्कीचा गूळ आहे थोडासा मेल्ट करून घ्यायचा आहे आणि छान असा मेल्ट झाल्यानंतर आपण त्याला जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही याचा पाक. तर थोडंफार मेल्ट झाल्यानंतर एक जेव्हा उकळी येईल आपली गुळाला, जेव्हा त्या उकळीवरती आपण आहे ना अशा पद्धतीने बघू शकता ही जशी उकळी येत आहे आता, ह्या अशा एक उकळी येईल त्यावेळेसच आपण हे जे मिश्रण आहे तिळाचं आणि शेंगदाण्याचं ते ह्याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे, जेणेकरून लाडू जास्त कडक होणार नाहीत. आणि जास्त वेळ आपण हा पाक तयार करत बसलो, थोडासा बघा कलर जराही कुठेही चेंज झालेला नाही आहे माझ्या पाकाचा, तर थोडा अजून जास्त कलर जर चेंज झाला तर लाडू काय होतात तर कडक होतात. म्हणून हा जो गूळ आहे, गुळाचा पाक आहे, थोडासाच त्याला गूळ मेल्ट होईपर्यंत आणि एक उकळी येईपर्यंत ठेवून त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून द्यायचं आहे. आणि हे मिश्रण आहे ना एक जीव पूर्ण करून दिल्यानंतर आपण हा काय करायचा आहे, गॅस बंद करून द्यायचा. आणि हे मिश्रण आहे ते पूर्ण एकत्र गुळामध्ये मिक्स झालं पाहिजे. अशा उलातण्याच्या साहाय्याने आपण हे मिश्रण सर्व एकत्र करून द्यायचं आहे. तर हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि गरम गरम असतानाच हे लाडू आहे ना बांधून घ्यायचे आहेत, नाहीतर काय होतं हाताला खूप चटके बसतात आणि तेल आणि तुपाने ना हाताला चटके बसत नाहीत. म्हणून प्रत्येक जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंत प्रत्येक वेळेस आपण हाताला तूप किंवा तेल लावायचं आणि मगच ह्या लाडूचं मिश्रण हातावर घेऊन वळायला घ्यायचं, जेणेकरून हाताला चटके बसणार नाहीत. तर असे मौसूद हे लाडू खूप सुंदर तयार होतात आणि मुलं आरामात आरामात खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे जे आहेत ते सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत. तर बघू शकताय छान असे मीडियम आकाराचे मी हे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला शक्य असल्यास त्या आकाराचे तुम्ही हे लाडू बनवू शकता घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आणि अशा प्रकारे हे सर्व लाडू माझे बनवून झालेले आहेत. तर बघू शकताय खूप सुंदर असे हे लाडू झालेले आहेत. आणि ह्या संक्रांतीला तुम्ही नक्की असे लाडू तयार करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल किंवा आवडली असेल ही लाडूची रेसिपी तर नक्की शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ जेणेकरून तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या स्क्रीनवरती येतील आणि तुम्हाला पहिल्यांदा बघता येतील. तर मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सुंदर असे हे लाडू बघू खायला विसरू नका किंवा बनवायला.